दादा, अरे माहेरी आल्या.
माहेरी जाणारच ना. हा बरोबर आहे.
हे दादा, आपलं तुझं लग्न झालंय ना?
हा अरे नवीन लग्न झालं.
होय.
हा मग ती माहेराला आली.
अरे अरे तू मला सांगितलंच नाही.
हा सांगणार कसं? अहो अचानक लग्न झालं म्हटल्यानंतर मला टाइमच नाही सांगायला. ह्या लोकांना बोंबल कामे सांगितलं का?
अरे अरे दादा, किसन शेठ वाटच बघतात, ते म्हणतात मला आमंत्रण दिलंच नाही.
हा नाही त्याला येऊ.
होय.
हो बरोबर आहे.
अरे बिपिनदा गेले कुठे?
ते पण हा
ते पण बोलले. आपले देसाई आहे, त्यांना द्यायला नको.
द्यायला पाहिजे. पण ती कशी बोलली, तुम्ही लवकर लग्न केलं नाही नाही केलं ना तर मी दुसरा बघीन.
हा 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 होय काय?
हा नको ना.
नको नको नको. अरे पण त्याचा एक विचार आहे, तुम्ही मला सोडून काय जायचं नाही, बरोबर आहे ना?
काय नाही.
अहो ह जाणार अमेरिकेला आणि ही वर्षे वर्षे सुखत राहणार.
हा बरोबर बरोबर आहे. अहो राहणार पण पैसा पाहिजे का नको? हा पाहिजे ना.
पैसा पाहिजे. बरं, त्याचा आपण जरा उल्लेख करून घेऊया.
चालेल.
घेऊया ना?
हा घेऊया घेऊया.
पती परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार. परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार. दादा का बोलते माहिती आहे?
काय बोलणार म्हणजे
कारण सगळ्या आपल्या घरचं त्याला गणित काढणार नाही.
बरोबर बरोबर. हा
तुमची आई कशी आहे, तुमचे वडील कसं आहे, बरोबर आहे ना हो?
हा अहो काढणार, शिकलेली आहे ना जास्त,
कारण ती नवीन आले आहे, नवीन आले आहे, पण तिनं पूर्ण गणित काढला नाही.
शिकलेली जास्त आहे ना, काढणार. हा हा काढलेलं आहे बरोबर आहे.
बरं, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, माझ्या डोळ्यात येईल आसू, माझ्या डोळ्यात येईल आसू.
हा नाही ना.
म्हणजे आईनं सांगितलं
होय होय. अहो जरा सांगते, बायको सांगते काय का जरा. हा
घरी जात करील सासरा, घरी जात करील सासरा, मला नाही कुणाचा आसरा, मला नाही कुणाचा आसरा.